वक्त्याचे शब्द आहेत. अटल बिहारी वाजपेयी यांचं बाहेर पडते ना, त्यांनी एक शब्द ह्या भारतवर्षासाठी वापरला आहे की तप की भूमी है, हे तितिक्षाची भूमी है, तितिक्षा की भूमी है. ही भूमी आहेत ना भारतवर्ष, ही सामान्याची भूमी नाहीत. तुम्ही जगामध्ये फिरा, ही साधना करणारे असे योगी, जपी तपी, साधू, सज्जन महात्मे भारताशिवाय इकडे तिकडे पाहायला मिळणार नाहीत. या जगतामध्ये कोणतंही अंकुरित होणारा जीवात्मा या भूमीवर प्रेम करतोय, या भूमीसाठी समर्पण करतोय. समर्पण करत असताना प्रत्येकाच्या मनामध्ये एक समर्पणाची भावना आहे. एकदा मुलीच्या डोक्यावर अक्षदा पडल्या की ती आपल्या पतीसाठी सर्वस्व समर्पण करते. एखादा मुलगा जन्माला आला तर तोच मुलगा, त्याच्याकडे पहा तुम्ही. सकळ तीर्थाची धुरे, जी एका माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोण कीजे. आपल्या स्वतःच्या आईबापांसाठी पुंडलिकासारखा भक्त याच भूमीमध्ये जन्माला आला. नव्हे नव्हे, जर यदा कदाचित तुम्ही चांगुणाची कथा ऐकली, अनुसयाची कथा ऐकली, तीच अनुसया अमेरिकेमध्ये जन्माला येते. जागेवर आहात ना तुम्ही? अमेरिकेमध्ये <laughs> नाही ना? नाही. हीच भारतभूमी आपल्या पतिदेवांसाठी सर्वस्व समर्पण करते. एवढं नाही हो, तिन्ही देवतांना, एवढं ब्रह्मांडाची उत्पत्ती करणारे, पालन करणारे, संहार करणारे तिन्ही देवता बालक रूपाने नटवण्याचं काम एक पतिव्रता करते. ही सामान्यांची भूमी नाही, नाही, नाही. एक सांगेन तुम्हाला, थोडासा प्रसंग सांगेन. अरे, एखाद्या तरुणाला विचारलं, तू सीमेवर कशासाठी चालला? कशासाठी? नाही बुवा, बस नोकरी मिळत नाही म्हणून बस आता तिथं जायचं, झोपा काढायच्या आणि झोपा काढल्यानंतर भल्ला मोठा पगार भेटतो आणि पगार भेटल्यानंतर आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो, याच्यासाठी जातो? नाही ना? नाही, नाही, नाही. 2 वर्षाची गोष्ट आहे, सांगतो. मध्य प्रदेशमध्ये कीर्तन होतं. मारुडगाव तुम्ही नाव ऐकलेलं असेल नसेल, पांढुर्णा. त्या ठिकाणी कीर्तन झाल्यानंतर रिझर्वेशनची व्यवस्था केलेली होती. गाडीमधून येत असताना काही सुट्टीसाठी काही आपले जवान आमच्या डब्यामध्ये होते. डब्यामध्ये असा आमच्या पवनदादासारखा एक पोरगा होता. महाराज म्हटलं, सहज विचारलं, लग्न झालं का? लग्न हो म्हणे महाराज, लग्नाची आख्यायिका खूप मोठी आहेत. सीमेवर रणसंग्राम परकीय लोकांसाठी करावा लागतो आणि जेव्हा डोक्यावर अक्षदा पडण्याची वेळ येते ना, तेव्हा आपल्याच लोकांशी रणसंग्राम करण्याचा योग येतो. 6 महिने लग्न झाले म्हणे महाराज.
लग्न होत असताना जेव्हा मुलगी पाहायला आली, मुलीला पटलं, आपल्या देशाची सेवा करणारा तरुण माझ्या जीवनात प्राप्त होतोय, खूप चांगलं होतं, खूप सगळ्या लोकांना पटलं. आणि पटल्यानंतर त्या आजीने बोलवलं, त्या मुलीच्या आजीने त्या मुलीला बोलवलं, अरे म्हणे तुझ्या डोक्याचं पाणी झालं काय, याच्यासोबत लग्न करू नको, 15-20 हजार रुपये एखादा टेम्परवारी कामाला जाणारा पोरगा असेल ना त्याच्यासोबत लग्न कर, परंतु याच्यासोबत लग्न करू. म्हणे झालं तरी काय? अरे म्हणे सदैव सतत ज्याचं हृदय आपल्या करकमलावर घेऊन प्रवास करणारा जो जीवात्मा आहे त्याचं नाव हा आर्मी मॅन आहेत, फौजीवाला आहेत, याच्या भानगडीत पडू नको. कधी तुझ्या डोक्याचं कुंकू पुसेल सांगता येत नाही. जर तुझ्या डोक्याचं कुंकू पुसेल हे तुझी शाश्वती नाही, तुझ्या सौभाग्याचं लेणं तुझं अबाधित राहील याची शाश्वती नाही, तर तू त्याच्यासाठी लग्न कशाला करते? हे शब्द माझ्या पत्नीने लग्न झाल्यानंतर मला सांगितलंय म्हणे. त्याचं उत्तर देत असताना त्या मुलीनं खूप गोड उत्तर दिलं बरं का. आई, आजी, माझे आजोबा कुठे म्हणे? आजोबा जाऊन म्हणे 10 वर्ष झाले, 10 वर्ष झाले म्हणे, 10 वर्ष झाले आणि अजूनही तू आहेत, म्हणजे तू विधवा म्हणूनच वागते ना? हो म्हणे, हो म्हणे. आजोबा कशाने गेले? आजोबा गेले म्हणे दारू पिऊन गेले. दारुड्या नवरा तुझ्या पदरात पडला तर तो दारू पिऊन तुझ्या अगोदर गेला तरीही तुला वैधव्य प्राप्त झालं. माझा पती कधीही जरी गेला तरी मला वैधव्य प्राप्त होणार नाहीत. एका रणक्रांती करणाऱ्या रणांगणाची रणरागिणी म्हणून जर मला आयुष्य जगावं लागलं, माझे पतिदेव जरी गेले तरी मी एक उंच मानेने पाहून या भूमीवर पाय टाकेल, याच्यासारखा माझ्या जीवनात दुसरा आनंद नाही. हे शब्द फक्त आपल्याला भारतवर्षामध्येच ऐकायला मिळतात. हे शब्द फक्त भारतवर्षामध्ये, या भारतभूमीमध्येच पाहायला मिळतात. अशी ही तपोभूमी सामान्याची भूमी नाही. शेतकऱ्याकडे पाहिल्यानंतर तो म्हणतो पोटासाठी फक्त एवढंच धान्य लागतं, मी राब राब राबतो, जगतामध्ये आपलं कोणी उपवासी राहता कामा नये. पोटाची खळगी भागवण्यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत टोपलीमध्ये भाजीपाला विकणारा जेव्हा तो विकत असतो ना, त्याला विचारलं जातं, अरे बाबा दिवसभर काबाड कष्ट केल्यानंतर 500 रुपये हातात पडतील, 500 रुपयासाठी एवढी खटपट कशाला करतो? तो म्हणतो ते 500 रुपये 500 जणांचं पोट भरण्याचं काम करतील, 500 रुपये 500 लोकांचं पोट भरण्याचं काम करतील. शेतकऱ्याचं उत्तर हे आहेत. आणि शूरवीर जेव्हा सीमेवर लढतो, लढत असताना त्याचंही उत्तर एक आहेत, माझे डोळे उघडे राहिले तरी चालतील, परंतु सगळ्या भारतवर्षाच्या लोकांचे डोळे जेव्हा संध्याकाळच्या समयाला निश्चिंतितने झाकतील तेव्हा माझे डोळे उघडे राहिल्यानं मला दुःख वाटणार नाही. या दोघांचा समन्वय फक्त आपल्या भारतभूमीमध्येच पाहायला मिळतो ना.
सीमेवरती लढतो आमचा जे जवान, सीमेवरती लढतो आमचा जे जवान, उन्हात जळतो पावसात भिजतो जे किसान, जय भारत. सीमेवरती, सीमेवरती गोळ्या झेलून वीरगतीला जातो, देशासाठी प्राण देऊनी अमर हुतात्मा होतो. रक्ताच्या थेंबा थेंबातून हा काशी हा देतो. जय भारत माता ही काळी आई, जय भारत माता ही काळी आई, ही काळी आई.
भारतभूमी ही समर्पणाची भूमी आहे. प्रत्येक जीव जन्माला येत असताना आपलं काहीतरी कर्तव्य आहे या अनुषंगाने जीवन जगत असतो. स्वतःसाठी जीवन जगण्याची भूमिका या भारतामध्ये पाहायला मिळत नाही. आपण पूर्ण पूर्ण जगाचा प्रवास करा, जगतामध्ये स्वतःचं समर्पण, स्वतःचं जीवन समर्पण करण्यासाठी बाकीच्या देशांमध्ये बाकीच्या लोकांची भूमिका पाहायला मिळत नाही आपल्याला. स्वतःचं घर, बस हम दो हमारे दो, हीच भावना असते. आपण जगासाठी काहीतरी कर्तव्य करावं ही भावना पाहायला मिळत नाही आपल्याला.